कमेंट तुमचे आणि उत्तर आमचे. ह्याच्या आधी आमच्या व्हिडिओच्या खाली जे काही तुम्ही कमेंट्स करून प्रश्न विचारलेले आहेत की बाबा टरबूज पिकवण्याच्या बाबतीत किंवा खरबूज पिकवण्याच्या बाबतीत जे काही कॉमन शेतकऱ्यांना प्रश्न पडतात, तर त्या प्रश्नाची उत्तरं प्रत्येक दहा ते पंधरा दिवसाला द्यायची आम्ही ठरवलेलं आहेत. आणि ह्या हिशोबानं आजचा हा पहिला व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो. गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये इलेक्शनच्या दरम्यान आपण काही व्हिडिओ जास्त अपलोड केले नव्हते, पण त्याच्या आधी बरेच व्हिडिओ अपलोड केले होते आपण. आणि त्या व्हिडिओच्या खाली टरबूजाच्या बाबतीत आपल्याला जे काही कॉमन प्रश्न आलेले आहेत शेतकऱ्यांचे, तर त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करणार आहे इथनं पुढं, आणि हे सतत चालू राहील. त्यामुळं तुमच्या मनात जे काही प्रश्न येतात ते डायरेक्ट मायाशी जर का संपर्क होत नसला तरी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून करू शकता. आपली टीम ते कमेंट वाचून त्याच्यावर एक चांगलं तुम्हाला सोल्युशन द्यायचा आम्ही प्रयत्न करू जास्तीत जास्त. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजपासून आपल्याला म्हणजे आत्तापासून रिसेंटली मी मध्ये एक इलेक्शन झालं त्याला व्हिडिओ अपलोड केलेला आहे की बाबा टरबूज पीक पिकवायचं आहे आपल्याला आणि चांगलं पिकवायचं आहे, चांगलं उत्पादन काढायचं आहे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायचं आहे आणि एकदा काढून गप बसायचं नाही, पुढचे सहा महिने सातत्यपूर्वक चांगलं काम करायचं आहे, रोटेशन करायचं आहे, मास्टर प्लॅन करायचा आहे. ह्या माध्यमातून आपला एकच उद्देश आहे की सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे. ह्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, अजून कोण केले असतील ते, आणि जे कोण Facebook पेजवर ऐकत असतील त्यांनी Facebook लाईक करा, जेणेकरून आम्ही असंच जे काही अपडेटेड व्हिडिओ तुमच्या करत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला कॉमन प्रश्न आहे की बाबा आत्ता लावलं तर चालेल का? तर होय, मी मास्टर प्लॅनमध्ये पण सांगितलं आहे की बाबा डिसेंबरपासून लावण्यास काही हरकत नाही, अतिशय चांगला सीझन राहतो आपल्याकडं. डिसेंबरपासूनच लावलेलं कधीही चांगलं असतं, कारण का तुम्ही एकदा मल्चिंग करतो आपण, तर एकदा मल्चिंग केल्यावर त्या मल्चिंगवर आपण कलिंगड घेऊ शकतो परत किंवा दुसरं कोणतंही पीक घेऊ शकतो. तर त्या मल्चिंगचा खर्च जो वीस ते तीस हजार रुपये येतो आपल्याला, मल्चिंग करणं, बेड तयार करणं, त्यामध्ये बेसल डोस काही लोक भरतात, तर ह्या सगळ्याचा जर का खर्च काढला, कॉस्टिंग काढलं, तर ते दोन तीन पिकं घेतलं तर आपल्याला ते परवडत असतं. त्यामुळे डिसेंबरपासून प्लॅनिंग केलेलं कधीही चांगलं, तर तुम्ही लावू शकता, त्यामुळे काहीच अडचण नाही. दुसरा एक बाबा मधमाशांची संख्या कमी वाटते आम्हाला ह्याच्या आधी केल्या, तर पेटी ठेवली तर चालेल का? तर ह्यामध्ये दोन गोष्टी शेतकरी मित्रांनो, की बाबा आपलं उद्देशच हा आहे आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमात की बाबा जेवढा आपला शेतकरी कृषी उद्योजक होईल किंवा त्याला प्रॉफिटचे जे काही सोर्सेस तयार होतील ते चांगलं आहे. आता समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही सोलापूरमध्ये काम करताय, नगरमध्ये काम करताय, मराठवाड्यामध्ये काही बीड आहे, जालना आहे, या भागामध्ये टरबूज खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात होतं. तर पहिला ऑप्शन तुमच्यासाठी आहे की तुम्ही हा बिझनेस पण करू शकता, मधमाशा पेट पेट्या भाड्यानं द्यायचा. आणि दुसरा तुमचा प्रश्न आहे की बाबा पेट्या मधमाशाच्या ठेवल्या तर चालेल का? तर अतिशय चांगली गोष्ट आहे, तुम्ही जर का त्या मधमाशाच्या पेट्या भाड्यानं मिळत असल्या तर मधमाशाच्या पेट्या ठेवल्या तर सेटिंगला आपल्याला खूप म्हणजे खूप चांगलं काम होतं, कारण का मधमाशाशिवाय कलिंगड म्हणजे टरबूजमध्ये सेटिंग होतच नाही. त्यामुळं दोन्ही गोष्टी फायद्याच्या आहेत.
लास्ट इयर मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं चार ते पाच हजार रुपयाच्या रेंटमध्ये आपल्याला त्या मधमाशाच्या पेट्या मिळतात. काही ठिकाणी ह्याच्यापेक्षा स्वस्त मिळत असतील, पण हा बिझनेस म्हणून पण चांगला आहे आणि ठेवलं तर अतिशय चांगलं. उलट हा प्रयोग झालाच पाहिजे आणि त्या पेट्या ठेवलेल्या कधीही चांगल्या. दुस अनेक प्रश्न, तिसरा प्रश्न आहे, तुमचा कोण प्रतिनिधी आहे का? शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला मी यूट्यूबवर हा व्हिडिओ अपलोड करतो तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझे महाराष्ट्रामध्ये काम करणारे, म्हणजे महा मराठी व्हिडिओ आहे तर महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्यांचे डिस्क्रिप्शन नंबर खाली असतात. अजून हिंदी चॅनल आपलं चालू नाही आहे, त्याच्या खाली आमचे कर्नाटक आहे, बाकी सगळ्या ठिकाणचे नंबर आपण त्याच्याखाली टाकणार आहे. किंवा एक कॉमन नंबर असतो आमचा की ऑफिसचा, बॅक ऑफिसचा नंबर असतो, तर त्या ऑफिसला कॉल केला तर तुमच्या भागामध्ये कोण आमचे प्रतिनिधी आहेत त्यांचा नंबर तुम्हाला मिळू शकतो. किंवा तिथं कोण नसला तर काही माझे सहकारी जे ऑनलाईन तुम्हाला ट्रीटमेंट करतात त्यांचा संपर्क तुम्हाला मिळेल आणि ते तुम्हाला नक्की मदत करतील की त्यामध्ये तुम्हाला कसं पिकवायचं आहे ते. आमचा उद्देश हाच आहे की बाबा बिझनेस करणं हा उद्देश नाही, तुम्हाला सर्व्हिस देणं हा उद्देश आहे. बिझनेससाठी आमचे महाराष्ट्रामध्ये बरेच सारे खूप सारे डीलर्स आहेत काही भागामध्ये, त्या डीलरच्या माध्यमातूनच आम्ही काम करतो. कारण का एक चांगलं वे पाहिजे आपल्याला की बाबा तुम्ही दुकानदारांच्याकडनं घेतला तर तुमच्या गावातले दुकानदार असतात ते आणि ते तुम्हाला सहकार्य करू शकतात आणि त्यांच्यापेक्षा त्यांना सपोर्ट आमचे सहकार्य करतात. तर एक हा असा पूर्णपणे नेटवर्क असा असतं, त्यामुळे तुम्ही त्या माध्यमातून करू शकता. आणि जे कोणी नर्सरीवाले दादा असतील किंवा दुकानदार दादा असतील तर ते आमच्यासोबत काम करू शकतात, म्हणजे आपण सगळे मिळून शेतकऱ्यांना चांगली सर्व्हिस देऊ शकतो. तर ह्या प्रकारे तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. ते चौथा प्रश्न आहे की व्हरायटी कोणती लावावी. शेतकरी मित्रांनो, सगळ्याच व्हरायट्या चांगल्या आहेत, कुठलीही व्हरायटी वाईट किंवा कुठलीही व्हरायटी जास्त चांगली असं आपण म्हणू शकत नाही. क्लायमॅटिक सिच्युएशन वेगवेगळं असतं. जसं की तुम्ही जर का ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये जर का प्लांटेशन करणार असतो तर तर थंडीचा पिरियड जास्त असतो आपल्याला, तर त्या काळामध्ये आपण मॅक्स जी व्हरायटी असतात मोठी सेगमेंट जरा किंवा कॅन्डी आली होती मार्केटमध्ये किंवा अशा बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटी, सुरूची एक बघितली होती मी की ज्या काही व्हरायटी आहेत त्या लांब व्हरायटी असतात आणि जाड पण होत असतात, तर तशा व्हरायटीला तर चालू शकतात. पण ह्यामध्ये काय होत असतं की एक प्रॉब्लेम की फर्टिगेशनचं कुठं तर कमी पडलं तर ते पुंगळी होऊ शकतं किंवा अनशेप होऊ शकतो, त्यामुळे मग आपल्याला मार्केटमध्ये दर कमी मिळू शकतो. पण जो काही मेलोडी सेगमेंट्स आहे आपल्या इकडं, तर मेलोडी सेगमेंट हा खूप चांगला आहे. आता म्हणजे दोन सेगमेंट आहेत ह्यामध्ये, एक वरचा पूर्ण ग्रीन पट्टा किंवा थोडा ग्रीन आणि त्यामध्ये थोडं थोडं नकळत तुम्हाला हे दिसू शकतात असा, म्हणजे एक मेलोडी सेगमेंट आणि एक ब्लॅक सेगमेंट असा आपण म्हणू शकतो, मॅक्स सारखा सेगमेंट. दोन्ही सेगमेंट पण खूप चांगले आहेत. आणि कुठलीही सगळ्या कंपन्यांच्या व्हरायट्या चांगल्या आहेत, फक्त तुमच्या भागामध्ये ह्याच्या आधी कोण लावलेलं आहे का, कसं लावलेलं आहे आणि कसं सस्टेन झालेलं आहे ह्या गोष्टीची बघा. आणि त्यामध्ये मग मार्केटमध्ये सगळ्याच व्हरायटी चांगल्या आहेत, त्यातल्या त्यात मेलोडी चांगली आहे, सिम्बा चांगले आहे. तुमच्या भागात अजून बघा कोणते, काही ठिकाणी बाहुबली चालते, काही ठिकाणी जिग्ना गोल्ड चालत असतं, ह्या सगळ्या चालतात. आमच्या माध्यमातून म्हणजे आम्ही ज्या व्हरायटीवर काम करतो ती कृष्णप्रिया व्हरायटी आहे आणि बिग डॅडी म्हणून दोन व्हरायटी आहेत आपल्याकडं बोरगावे टेक्नॉलॉजीच्या. तर कृष्णप्रिया ही मेलोडी सेगमेंट्सच आहे. ह्यामध्ये तुम्हाला सेटिंग खूप चांगले मिळतील, सेटिंग चांगले मिळतील, वजन पण चार ते पाच किलोमध्ये मिळेल आणि थोडी स्टर्डी पण येईल त्याच्यामध्ये. म्हणजे आता व्हायरसचा प्रेशर तुमच्या भागामध्ये जास्त आहे तर तो थोडा सस्टेन करू शकतो नकळत, म्हणजे सगळाच पूर्ण म्हणजे व्हायरस येणारच नाही असा काही भाग नाही. तुमच्या जर का व्हायरस असला तर येणार, पण थोडं त्याला स्टर्डीपणा येऊ शकतो इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये. आणि सेटिंग आणि इम्युनिटी पॉवर त्याची चांगली आहे, एवढाच फरक आहे त्याच्यामध्ये. आणि जो बिग डॅडी सेगमेंट आहे तो वरचा आणि आतला सगळा तुमचा कलर हा ब्लॅक कलर येईल. तर तुम्ही ठरवायचं आहे कुठली व्हरायटी आपल्याला प्रेफर करायची आहे. दोन्ही व्हरायटी खूप चांगल्या आहेत. तर ह्या आमच्या व्हरायट्या झाल्या आणि मार्केटमध्ये इतर लोकांच्या ज्या काही व्हरायटी आहेत त्याही व्हरायट्या खूप चांगल्या आहेत. तुम्ही तुमच्या भागानुसार तुमच्या एरियानुसार अभ्यास करून त्या व्हरायट्या लावलेलं कधीही चांगलं. पाचवा प्रश्न आहे अंतर काय असावं. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये सहा बाय दीड, सहा बाय एकच्या दोन वळी किंवा आठ बाय दोन वळी असे वेगवेगळे पॅटर्न केले जातात. आपला स्टँडर्ड पॅटर्न आहे बोरगावे टेक्नॉलॉजीचा आणि ह्याच्या आधी गेले दहा वर्ष आपण सक्सेसफुल चांगलं करत आहे. तर पाच बाय एक ते पाच बाय सव्वाचा आपण रिकमेंडेशन करतो. आपला उद्देश कॉमन आहे की एकरी आठ हजार रोपं असली असली बसली पाहिजेत, त्यातली सात हजार रोपं जगली पाहिजेत, सात हजार रोपांना चौदा हजार सेटिंग झाले पाहिजेत. चौदा हजार राहू दे, आपल्याला दहा ते बारा हजार जरी सेटिंग झाले आणि पर सेटिंग आपल्याला तीन किलो वजन मिळालं तर बारा त्रिक छत्तीस टनाला आपण जातोय. आपला उद्देश आहे की बाबा आपला महाराष्ट्रातला सामान्य शेतकरी चाळीस टनाचं उत्पादन काढावा, हा उद्देश आहे. तर ह्या हिशोबानं आपण एकरी आठ हजार रोपं बसवले पाहिजेत. मग आठ हजार रोपं बसवायचे तर आपल्याला दोन ओळीतील अंतर पाच फूट आणि दोन रोपातील अंतर एक फूट असलं पाहिजे. बऱ्याच लोकांचं अंतर हे की बाबा आंतरपीक कोणतं करावं. मी कॉमन बऱ्याच शेतकऱ्यांना कंटिन्यू सांगत असतो की शेतकरी मित्रांनो, आपण मिरची हा एक the best पर्याय आहे. कलिंगडची रोपं लावल्यावर दहा ते पंधरा दिवसांनी जर का आपण मिरची लावलो किंवा सोबत जरी लावलो तरी चालू शकतं. अतिशय चांगलं मिरचीचं उत्पादन येत असतं आपल्याला. सस्टेन म्हणजे दोन दिवसात कली दोन महिन्यात कलिंगड संपतं आणि दोन महिन्यानं चालू होणारं मिरची हे एकच पीक आहे. वांगी लावू शकता, झेंडू लावू शकता आपण, पण इतर जे काही आहेत की बाबा सिमला म्हटलं तर सिमलाचं पॉप्युलेशन जास्त बनवावं लाग बसवावं लागतं आपल्याला, किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्याचा थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो आपल्याला. त्या त्या मनानं मिरचीच हे the best आहे, तुम्ही लावू शकता. तुमच्या भागात खपणारी म्हणजे काही भागात पोपटी कलरची खपते, काही भागात डार्क ग्रीन कलरचा खपतो, आमच्या भागात पंचावन्न एकतीस सेगमेंट म्हणजे लांब आणि डार्क कलर लागतो, काही भागात छोटा सेगमेंट लागतो. तर तुमच्या एरियानुसार तुमच्या भागानुसार कुठली मिरची चालते ते तुम्ही लावला तर चालू शकता. त्यानंतर प्रश्न आहे की बाबा आड म्हणजे काय, आळवणी म्हणजे काय? बऱ्याच लोकांचं म्हणजे जे नवीन लावणार असतात किंवा लँग्वेजमध्ये डिफरन्स असतो की बाबा मराठवाड्यात वेगळं, विदर्भात वेगळं, खानदेशात वेगळं, तर आळवणी म्हणजे काय लक्षात येत नसतं. ज्या वेळेला आपण रोप लावतो, ड्रेंचिंग घालतो त्याला थोडं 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 आपण, तर त्याला आळवणी म्हणतात. तर रोप लावल्यावर एक दोनशे लिटरचं पाणी करायचं आहे, दोनशे ते तीनशे लिटरचं, आणि प्रत्येक रोपाला पन्नास पन्नास मिली द्रावण आपण जे काही तयार करतो त्यामध्ये वेगवेगळे औषध घालत असतो आपण. न्यूट्रिशन असतं, खतं असतात, बुरशीनाशक असतं, कीटकनाशक असतं, थोडं हार्मोन्स असतात, हे जे काही घालतो आपण तर ते थोडं थोडं घातलं तर त्या माध्यमातनं रोपं सेट होतात चांगले आणि त्या रोपाला लागल तेवढं लागल त्या प्रमाणात आपण तिथं देत असतो. त्याला आपण आळवणी म्हणतो किंवा ड्रेंचिंग म्हटलं जातं. मार्केट राहील का? शेतकरी मित्रांनो, हे कुणाच्याच हातामध्ये नाही आहे, त्याचं प्रेडिक्टेशन करणं खूप अवघड राहतं. पण गेल्या दोन वर्षाचा अभ्यास आणि गेल्या दहा वर्षाचा अभ्यास हा खूप डिफरन्स आहे. पूर्वी तर मार्केट होतंच चांगलं, मधल्या काळामध्ये थोडं मार्केट फ्लेक्झिबल झालं होतं, पण आत्ता मी तुम्हाला थोडं असं सांगू शकतो की बाबा मार्केट राहू शकतं, कारण का उत्पादन घेणं अवघड झालेलं आहे लोकांना. जे मधल्या काळामध्ये पस्तीस टन चाळीस टन सहज निघत होतं लोकांना, तर आता पस्तीस चाळीस टन काढण्यासाठी खूप चांगले एफर्ट्स आणि स्मार्ट वर्क करावं लागतं. तर हे बऱ्याच लोकांना जमत नसतं, त्यामुळं त्या गोष्टी घडत नाही आहेत आणि क्वालिटी माल निघत नाही आहे. त्यामुळं ही एक गोष्ट आहे मार्केट राहील त्याची. आणि दुसरी गोष्ट, भारतात ना एक्सपोर्ट जे काही आपल्या इथनं कलिंगड होत आहे किंवा बाहेरच्या देशामध्ये मागणी वाढत आहे आणि पूर्ण भारतामध्येच कलिंगड खाणाऱ्यांची संख्या पण वाढत आहे. कलिंगडचे ज्यूस, फ्रूट्स, सॅलेड्स ह्या ज्या काही गोष्टी वाढत आहेत, तर ह्या दृष्टिकोनातनं म्हटलं तर कलिंगडला नक्की चांगला दर राहणार ह्याची आपल्याला गॅरंटी वाटते थोडी. त्यानंतर बाबा ईदचे प्लॅनिंग केले केले तर कसे राहील? शेतकरी मित्रांनो, हा खूप कॉमन प्रॅक्टिस आहे की बरीच लोक ईदच्या हिशोबानं प्लांटेशन करतात. जसं की झेंडू लावायचा आहे तर दिवाळी कधी येणार आहे, दसरा कधी येणार आहे, त्याच्या आधी झेंडू लावायचं असं प्लॅनिंग करतात. तसं ईदच्या मोसममध्ये कलिंगड जास्त सेल आउट होतो असं लोकांचं म्हणणं राहतं आणि त्या हिशोबानं करतात. तर ईदच्या आधी बरोबर तुम्ही अडीच महिने कलिंगड लावलं पाहिजे, मग तुमचं बरोबर तुमचं ईदला येऊ शकतो तुमचा माल आणि तुम्हाला चांगला रेट मिळू शकतो. पण माझं वैयक्तिक म्हणणं आहे की तुम्ही तो एक एक पिरियड सोडला, म्हणजे समजा आता मार्केट समजा आठ रुपये तर ईदला तुम्हाला नऊ रुपये भेटेल आणि पंचवीस हजारचा तुमचा फायदा होणार आहे, लई मोठा काय फायदा होणार नाही आहे. पण तुम्ही डिसेंबरपासून प्लॅनिंग करताय आणि मेपर्यंत प्लॅनिंग करताय तर ह्या पिरियडमध्ये कुठं ना कुठं तुम्हाला चांगला दर भेटेल आणि कुठं ना कुठं कमी भेटला तरी ऑन अन ॲव्हरेज तुमचा प्रॉफिट रेशो वाढू शकतो. आपल्याला सहा महिन्याचं प्लॅनिंग करायचं आहे, शॉर्ट टर्म प्लॅनिंग करू नका, एकदा कलिंगड घ्यायचा विचार करू नका. सहा वेळेला आपल्याला लढत राहायचं आहे, कुठं ना कुठं आपल्याला खूप चांगला रेट मिळेल आणि खूप चांगला फायदा होऊ शकतो.
केळीमध्ये कलिंगड लावू शकतो का? आता दहावा प्रश्न शेवटचा आपल्याला, की केळीमध्ये खूप चांगल्या प्रकारे कलिंगड येतं शेतकरी मित्रांनो. ज्या ज्यांना नवीन केळीचं प्लांटेशन करायचं आहे, आता नोव्हेंबर झालं, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या चार महिन्यामध्ये केळीचं प्लांटेशन होत असतं. ह्या चारही महिन्यामध्ये तुम्ही केळी लावू शकता. केळीमध्ये टरबूज लावत असताना सात बाय पाच हे कॉमन स्टँडर्ड केळीचं अंतर आहे. तर सात बाय पाचमध्ये जे आपलं पाच फूट दोन केळीतलं अंतर आहे तर त्याच्यामध्ये सहा रोपं आपण लावलो तर अशा प्रकारे आपल्याला सहा हजार ते सात हजार रोपं बसू शकतात आपली, आणि ह्यामुळं उत्पादन पण चांगलं येईल. केळीला केळी पण चांगलं येणार आहे तुम्हाला, कारण का जे आपण टरबुजाला खर्च करणार आहे, स्प्रे करणार आहे, ड्रेंचिंग करणार आहे, फर्टिगेशन सोडणार आहे, तेच केळीला पण जाणार आहे आणि तुमच्या टरबुजाला पण लागणार आहे. त्यामुळे ह्या दोन्हीमध्ये तुमचा खूप चांगला फायदा होणार आहे, तोटा अजिबात होणार नाही आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टी करू शकतो आपण. तर आजचे आजच्या ह्या आठवड्यातले तुमचे दहा प्रश्न आपण कमेंट करून चांगले प्रश्न निवडले होते, ह्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून काय शंका असल्यास किंवा काय वाटत असेल तुम्ही कमेंट करा, तुमचे प्रश्न सुद्धा घेतले जाईल भविष्यामध्ये. किंवा जे चांगले प्रश्न आहेत तर ते नावासकट आपण सांगायचा प्रयत्न करू की बाबा ह्या दादाने हा प्रश्न विचारलेला आणि त्याच्यावर उत्तर आहे. फक्त प्रश्न वेगळे पाहिजेत आणि इनोव्हेशन पाहिजेत किंवा खरोखर प्रॉब्लेम असणारे पाहिजेत, त्याच्यावर आपण सोल्युशन कसं काढू चांगलं ह्याच्यावर काम करता येईल. तर तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपण असंच चांगलं चांगलं काम करूया, महाराष्ट्रामध्ये चांगलं कली टरबूज पिकवूया, चांगलं खरबूज पिकवूया आणि आपल्या सामान्य शेतकऱ्यांना कृषी उद्योजक बनवूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.